नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आसनगाव स्थानकात हजारो प्रवाशांच्या सहकार्याने रेल्वे प्रशासनाच्या विरोधात एक रेल्वे प्रवास निषेधार्थ काळी फीत आंदोलन. कल्याण कसारा मार्गावर लोकल वाढविणे, मेल एक्सप्रेस गाड्यांना बाजूला ठेवून लोकल गाड्या वेळेवर चालवणे, जादा फेरा सोडणे, ठाणे कर्जत कसारा शटल सेवा द्या, आसनगाव होम प्लॅटफॉर्म करा, आसनगाव पादचारी पूल तयार करा, कल्याण कसारा तिसरी चौथी मार्गिका सुरू करा, महिला विशेष लोकल सोडा अशा विविध मागण्यांसाठी उपनगरी रेल्वे प्रवासी महासंघाच्या मार्गदर्शनाखाली कल्याण कसारा रेल्वे पॅसेंजर असोसिएशन प्रवासी संघटनेच्या वतीने आज आसनगाव येथे सकाळी 7 ते 10 दरम्यान रेल्वे प्रवाशांनी काळी फीत बांधून आपलं शांततामय जन आंदोलन पार पाडलं. रेल्वे प्रशासनाला जाग यावी यासाठी काळी फीत आणि पांढरा शर्ट कुर्ता घालून प्रवास अभियानाला 10 ते 12 हजारहून अधिक प्रवाशांनी उदंड प्रतिसाद देऊन पाठिंबा दिला. या निषेध आंदोलनासाठी शहापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या ठाणे पालघर महिला प्रमुख विद्या वेखंडे यांनी आसनगाव रेल्वे स्थानक येथे भेट दिली व रेल्वे प्रशासनाचा निषेध व्यक्त करत प्रवासी संघटनेच्या निषेध आंदोलनास जाहीर पाठिंबा दिला. या अभियानामध्ये महासंघ सरचिटणीस जितेंद्र विशे, कल्याण कसारा रेल्वे पॅसेंजरचे अध्यक्ष शैलेश राऊत, संघटनेचे प्रसिद्धी प्रमुख महेश तारमळे, मीना फरडे, अनिता झोपे, ज्ञानेश्वर चंदे, अजय गावकर, पत्रकार प्रफुल्ल शेवाळे, रेल्वे संघटनेचे पदाधिकारी, उद्योजक रवी पाटील, रेल्वे प्रवासी प्रशासन, शहापूर पोलीस प्रशासन, कर्मचारी आदी व रेल्वे प्रवासी उपस्थित राहून सदर उपक्रमामध्ये सहभागी झाले होते.
पुढे रेल्वे प्रवासी संघटना म्हणजे जनता कल्याण कसारा आणि कर्जत या जिल्ह्यातील जास्तीत जास्त चाकरमानी याच मार्गाने मुंबईसाठी प्रवास करतात आणि दिवसभर त्या प्रवासात सकाळी, संध्याकाळी, रात्री धक्काबुक्की घेऊन त्या ठिकाणी प्रवास होतो. दिवसेंदिवस प्रवासी संख्या वाढले. प्रवाशांची प्रवासी संघटनेची सातत्याने मागणी असते की लोकल गाड्या तुम्ही वाढवा, परंतु 10 वर्षात एकही कसाऱ्यापर्यंत लोकल गाडी वाढलेली नाही. जेव्हा सकाळी पीक आवर असतो, जेव्हा लोक नोकरीसाठी चाकरमानी त्या ठिकाणी प्रवास करत असताना त्यावेळेस एखादी मेल आली तिला पुढं काढलं जातं आणि रेल्वेला म्हणजे लोकलला त्या ठिकाणी उशीर केला जातो. या ठिकाणी प्लॅटफॉर्मची दुरावस्था असेल, आपण हा जिना बघतोय, वयोवृद्धांना या ठिकाणी चढता येत नाही, महिलांना त्रास होतो आणि मग विविध मागण्यांसाठी आज एक दिवशी या ठिकाणी या रेल्वे प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज काळ्या फीत लावून या ठिकाणी सर्व प्रवासी या ठिकाणी प्रवास करत आहेत. या प्रवासी संघटनेच्या या आंदोलनाला आम्ही या ठिकाणी जे आहे पाठिंबा देत आहोत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.